नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नमस्कार. चंद्रकांत सुळ.
बर, गाव कोणचं?
आखोनी.
काय आणलं आज विकायला?
गाय.
किती वेळ येताच आहेत?
या पहिल्या दुसऱ्यांदाच येत आता.
दुसऱ्या येताच आहेत.
हा.
पहिले येताल किती दूध दिले पहिली या?
तिने दिले अठरा लिटर.
अठरा लिटर.
हा.
बर, आता कशी गाभण आहे का कशी आहे?
आता पार्टी आहे सध्या.
पार्टी. किती दूध चालू आहे सध्या?
आता तिथं पाच सात लिटर आहे.
पाच सात लिटर चालू आहे. पिळून द्यायची बोली काय आहे का?
हा, आहे की.
आणि ह्या दोन
या तपसून आहेत.
किती महिन्याच्या आहेत गाभण ह्या?
चार चार महिन्याच्या.
तपसूनची काय सांगताय?
हा.
तपसूनची काय सांगताय किंमत?
का ऐंशी जोडा.
ऐंशी हजार जोडा.
आणि ही पार्टी आहे ही
पार्टीला सांगतोय.
तीस हजार रुपये. सडाला मुकी बिकी नाहीत ना तसं काय?
नाही नाही नाही, सहा दात आहे ती.
बर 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 बर
दादाला सहा दात.
चालतंय चालतंय. तुमचा नंबर सांगा की एकदा प्रेक्षकांना.
शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव सत्तावन्न झिरो नऊ सव्वीस अडुसष्ट.
आणि गाव?
गाव आखोनी गरपडी.
नाव?
महेश देशमुख.
चालतंय, धन्यवाद.